दिल्ली येथे होणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, या संमेलनाच्या संमेलनाध्यक्ष डॉक्टर ताराबाई भवाळकर, माझे मित्र आणि या संमेलनाचे आयोजक सन्माननीय संजयजी नहार, ते संजयजी नाही, हे संजयजी, doctor Vijay Darda, doctor Ushatai Tambe, PD Patil sir, Ujjwalatai Mehendale, Prakashji Paje, Milindji Joshi, Shailesh Pagariya, Yuvraj Shah, Maharashtra Sahitya परिषदेचे सर्व सदस्य, माजी संमेलनाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी खांडेकर साहेब, रवींद्रजी सावंत, सन्मान्य देसाई साहेब आणि मोठ्या संख्येनं उपस्थित साहित्यिक बंधू आणि भगिनींनो, दर्डा साहेबांनी संजयजींचा उल्लेख अतिशय महत्त्वाचा केला की त्यांनी या संमेलनाचं उद्घाटन आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते करून घेतलं आणि त्याचे स्वागताध्यक्ष पवार साहेब होते. तो समारंभ देखील राजकीय संस्कार दाखवणारा देखील होता आणि तो समारंभ देखील देशभरामध्ये गाजला. आणि त्याच्या अगोदर संजयजी आपण एक सत्कार घडवून आणला होता माननीय शरद पवार साहेबांच्या हस्ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, तो तर त्याच्यापेक्षा गाजला. आणि तो गाजला, ज्यांनी गाजवला त्यांना देखील व्यासपीठावर आणण्याचं कसं तुम्ही करून दाखवलं त्याच्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की साहित्य संमेलन हे कायम वाजतं गाजतं, राजकारण्यांनी त्याच्यामध्ये असावं की नसावं याच्यावर देखील चर्चासत्र होतात, परिसंवाद होतात. पण संजयजी, मला तुमचं मनापासून कौतुक करायचं आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन तुम्ही केलं. आणि मला असं वाटतं, माझं हे वैयक्तिक मत आहे की साहित्य संमेलनामध्ये किंवा अन्य ठिकाणी पॉलिटिकल बॅलन्स कसा असावा हे देखील तुम्ही आज देशाला दाखवून दिलं. म्हणजे साहित्य संमेलनं कशी घ्यावी आणि पॉलिटिकल बॅलन्स देखील कसा असावा हे आपण दाखवलं. मला आठवतं, मी आढाव्याच्या बैठकीच्या निमित्तानं दिल्लीमध्ये आलो होतो आणि संजयजींची धावपळ चालू होती. मला ते याला पण घेऊन गेले होते, JNUमध्ये देखील घेऊन गेले होते. आणि त्यावेळी अचानक त्यांना माझ्या गाडीमध्ये फोन आला आणि व्यासपीठावर कोण असावं ही दादा चर्चा सुरू झाली. आता मीच गाडीत होतो, मराठी भाषेचा मंत्री. त्यांनी मला विचारलं की तुमचं काय? मी म्हटलं माझं काय याच्यापेक्षा तुमचं काय ते सांगा, कारण तुम्ही आयोजक आहात. आणि रवींद्र संमेलनाध्यक्ष आमचे रवींद्रजी आहेत, त्यांचा देखील व्यासपीठावर सहवास असावा अशा पद्धतीची आमच्या संजयजींची भावना होती. मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्र शासन, मग अजितदादा असतील, शिंदेसाहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील, आम्ही काम करत असताना व्यासपीठावर असण्यापेक्षा जे व्यासपीठ तयार होते त्याला ताकद कशी द्यायची, त्याला राजाश्रय कसा द्यायचा या भावनेतनं काम करत असतो. त्याच्यामुळे मी गाडीत जरी असलो, माझ्यासमोर जरी तुम्हाला बोलता येत नसलं तरी माझं नाव काढून टाकलं तरी चालेल, मला काही त्याच्याबद्दल दुःख वाटणार नाही आणि अडचण वाटणार नाही. परंतु रवींद्रजी व्यासपीठावर असणं गरजेचे आहेत. आणि मी त्यांना हे पण सांगितलं की माझं पूर्ण नाव उदय रवींद्र सामंत आहे, त्याच्यामुळे रवींद्र आले की विषय संपला, ते देखील साहित्यातले बाप आहेत, त्याच्यामुळे माझी आवश्यकता आहे असं काय मला वाटत नाही. आणि त्यांना त्या संकटातनं मी बाहेर काढून टाकलं. पण त्यांची भावना, त्यांची टीम, मी ज्यावेळी यात्री संमेलनामध्ये सहभागी झालो, साहेब मला मनापासून सांगितलं पाहिजे की त्या महाराष्ट्राची साहित्यिकांची परंपरा काय आहे हे मला त्या रेल्वेमध्ये बघायला मिळालं. अगदी बाल साहित्यापासून संत साहित्याची परंपरा काय आहे हे मला ते रेल्वेमध्ये बघायला मिळालं. आणि संजयजी, मी आपल्याला धन्यवाद देतो की त्या पूर्ण यात्री संमेलनाचं स्वागताध्यक्ष तुम्ही मला केलं, म्हणून मला प्रवास देखील करता आला. आणि म्हणून महाराष्ट्राची ही परंपरा जपण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांवर आहे. मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करेन की माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी होते तेव्हा अर्थमंत्री दादा तुम्ही देखील होता. JNUमध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यावर अभ्यास व्हावा ही जर पहिल्यांदा भूमिका कोणी मांडली तर शिंदे साहेबांनी, अजितदादांनी मांडली आणि 10 कोटी रुपये JNUला दिलेले आहेत. पण त्याचं उद्घाटन व्हावं, त्याचा शुभारंभ व्हावा ही भावना देखील सरकारच्या कुठच्या मंत्र्यांनी किंवा तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मनामध्ये ठेवली नाही. मी ज्यावेळी 15-20 दिवसापूर्वी हा सगळा विचार केला आणि त्याच्या पार्श्वभूमीवर त्या विद्यापीठामध्ये जाऊन आलो, तेव्हा मला असं कळलं की 20 वर्षापूर्वी विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना कोणीतरी मागणी केली होती, म्हणजे तेच आमचे दिल्लीचे सहकारी आहेत, त्याच्यासाठी 1.5 कोटी रुपये विलासराव देशमुख साहेबांनी मराठी अभ्यासन केंद्रासाठी त्या ठिकाणी वर्ग केले. आणि त्याच्यानंतर कदाचित आमचं सगळ्यांचं दुर्दैव आहे की पाठपुरावा होऊ शकला नाही. 20 वर्षामध्ये 1.5 कोटीचे व्याजासकट 3.5 कोटी रुपये झाले, परंतु अध्यासन केंद्र सुरू झालं नाही. मी आज शिंदे साहेबांच्या आणि अजितदादांच्या साक्षीनं सांगतो की 27 तारखेला कुसुमाग्रजांच्या नावानं जी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाची इच्छा होती की त्या JNUमध्ये कुसुमाग्रजांच्या नावानं अध्यासन केंद्र सुरू व्हावं, ते देखील सुरू करण्याचा निर्णय हा महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे आणि अल्पावधीतच ते आम्ही सुरू करणार आहोत. आणि म्हणून मला या व्यासपीठावरनं सांगायचं आहे की मराठी भाषेसाठी अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे पहिलं साहित्य संमेलन आहे. आणि ते साहित्य संमेलन होत असताना शिंदेसाहेब, मला आपल्याला धन्यवाद दिले पाहिजेत की उद्योग मंत्रीपद देत असताना मला मराठी भाषेचं देखील मंत्री केलं आणि योगायोगानं या ठिकाणी मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. त्याच्यामुळे काही आयुष्यातले भाग्याचे जे क्षण असतात त्यातला हा क्षण आहे की मी मराठी भाषेचा मंत्री असताना दिल्लीमध्ये हे फार मोठं साहित्य संमेलन होतं आहे आणि या साहित्य संमेलनामध्ये जे काही विचार आम्हाला मिळालेले आहेत, म्हणजेच मराठी माणसाला मिळालेले आहेत, त्याची जपणूक करणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. संमेलनाध्यक्षांचं भाषण आपण सगळ्यांनीच ऐकलं, त्याच्यातनं मला असं वाटतं की खरा साहित्याचा संस्कार महाराष्ट्रामध्ये काय जो आपण देशाला आणि जगाला देऊ शकतो ते आपल्याला बघता देखील आलं आणि ऐकता देखील आलं. आणि म्हणून अशा साहित्यिकांच्या मांदियाळीमध्ये जेव्हा या बसण्याची संधी मिळते ते आयुष्यातलं परमभाग्य असतं आणि ते माझ्या नशिबी आलं. आणि म्हणून विशेषतः मी शिंदे साहेबांना धन्यवाद दिले. आणि म्हणून मला सगळ्या तरुण साहित्यिकांना देखील एक विनंती करायची आहे. साहेब, त्या रेल्वेमधनं येत असताना एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा मला भेटला, त्याच्या हातामध्ये हलगी होती आणि त्यांनी मला विचारलं की तुम्ही आता 4-5 तास प्रवास करणारच आहात, तर माझं गाणं ऐकलं तर बरं होईल. साहेब, आजही तो मुलगा इथे कुठेतरी असेल. म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी पट्टी गाण्याची ही प्रल्हाद शिंदेंची ऐकलेली होती, पण त्याच्यानंतरची पट्टी जर मी कोणाची ऐकली असेल तर त्या मुलाची ऐकली. एवढा चांगला आवाज, अतिशय पहाडी आवाज त्या रेल्वेमध्ये मला बघता आला. लहान लहान मुलं, त्या संस्थेचं मला नाव आता आठवत नाही, हां, दादाची शाळा, म्हणजे रेल्वे स्टेशनला असेल किंवा सिग्नलला असेल, जी मुलं काही वेगळ्या पद्धतीनं त्यांना पैसे गोळा करण्याचा उद्योग काही लोक देतात, त्यांना आपलंसं करून शाळा चालवण्याचं काम हे पुण्यामध्ये केलं जातं. त्या मुलांनी देखील त्या ठिकाणी जो साहित्याचा आविष्कार सादर केला, हे खरोखरच महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं संजयजी आणि मला उषाताई आपल्याला देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. आणि एक मागणी करायची आहे की आपण चाकावरचं साहित्य संमेलन जे घेतलं ते दरवर्षीच्या साहित्य संमेलनाला आपण घ्यावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. आज मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो की त्याच्यात कसलीही कमतरता पडणार नाही, परंतु ग्रामीण साहित्य काय हे जर खरं बघायचं असेल तर ती संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. आणि त्या रेल्वेमधल्या साहित्य संमेलनामध्ये एवढी दिग्गज होते साहेब, मला एवढी पुस्तकं त्याच्यामध्ये मिळाली, एवढी पुस्तकं मिळाली की माझं स्वतःचं एक ग्रंथालय तयार होईल.
एवढी पुस्तकं मला भेट दिली. आणि सरकारचा एक प्रतिनिधी त्या रेल्वेमध्ये आहे, हा जो काही त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद होता तो खरोखरच बघण्यासारखा होता. आणि म्हणून राज्यकर्ते म्हणून आमची देखील जबाबदारी आहे की अशा सगळ्या संमेलनांना राजाश्रय देणं. पुन्हा एकदा संजयजी तुमचं, उषाताई तुमचं, सगळ्यांचं मनपूर्वक मराठी भाषेचा मंत्री म्हणून अभिनंदन करतो की हे साहित्य संमेलन आपण यशस्वी केलं. आणि मनोगत संपवत असताना एकच किस्सा सांगतो की मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळं काही पुरस्कारांच्या कमिटीचा अध्यक्ष मी आहे. मला खरं खरं त्यावेळी पहिल्या मिटिंगला खजील झाल्यासारखं वाटायला लागलं. मी त्या कमिटीचा अध्यक्ष, उषाताई त्या कमिटीच्या सदस्या, सदानंद मोरेजी त्याचे सदस्य, रवींद्रजी आपण त्याचे सदस्य, लक्ष्मीकांत देशमुख सदस्य. आणि मी साहेब निर्णय घेतला की मी जरी चेअरपर्सन असलो, मी जरी त्या समितीचा अध्यक्ष असलो, तर मी माझा अजिबात व्हेटो वापरणार नाही. तुम्हीच ते, बरोबर ना ताई, तुम्हीच ते नावं सिलेक्ट करायची, तुम्हीच ती त्याच्यावर सह्या करायची. तुम्ही ज्या नावावर सह्या कराल त्याच्या खाली मंत्री म्हणून माझी सही असणार. पण मी माझा अधिकार वापरून साहित्यिकांचा नंबर काढणं एवढी कुवत मराठी भाषेचा मंत्री म्हणून नक्की नाही. आणि म्हणून या देखील सगळ्या लोकांबरोबर बसण्याची संधी मराठी भाषेचा मंत्री म्हणून मला मिळते, त्याबद्दल मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि मराठी भाषेचा मंत्री म्हणून मनापासून सांगतो की ज्या ताकदीनं हे संमेलन दिल्लीमध्ये करण्याचा आपण निर्णय घेतला होता, ते माझं वैयक्तिक मत म्हणून हे यशस्वी झालेलं आहे. कोण टीका टिप्पणी करतं, कोण काय बोलतं याच्यापेक्षा आपण चांगल्या भावनेनं हे काम केलं आणि चांगल्या भावनेनं दिल्लीचा मराठी माणूस एकत्र करण्यामध्ये आपण यशस्वी झाला, एवढीच शुभेच्छा आपल्याला देतो. मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.